नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी lover आपल्या या यूट्यूब चॅनलला आपले सर स्वागत आहे. आता मित्रांनो, पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघाची म्हणजे विधान परिषदेची निवडणूक आगामी काळात महाराष्ट्रात आहे. एक तारखेला मतदान आहे, सर्वांना करायचं आहे. तर म्हणजे सर्वांना म्हणजे जे पदवीधर असतील आणि शिक्षक मतदारसंघात जे क्वालिफाय लोक असतील त्यांनी करायचं आहे. तर मित्रांनो, हा मुद्दा तर आपला महत्त्वाचाच आहे, कारण की जे पदवीधर जाणार आहे ते आपले प्रश्न मांडणार आहे आणि अशांनाच निवडून द्यायचं आहे यावेळेस. म्हणजे आतापर्यंत आपण ते तसं काही करत नव्हतो, पण यावेळेस जनजागृती दिसते. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी तुम्हाला मेन मुद्द्याकडे घेतो की आगामी एक्झाम जे असतील त्यावर विधान परिषद म्हणजे आयोगाचे मागचे प्रश्नही बघितले तर आपल्याला जाणवेल की भरपूर वेळेस आयोगाने विधान परिषदेला महत्त्व दिलेलं आहे आपल्या एम पी एस सी आयोगाने. तर मित्रांनो, तर विधान परिषदेची निवडणूक आहे आपली, याला वरिष्ठ मंडळ म्हणतात. म्हणजे आता तुम्ही जर तलाठी ग्रामसेवक करत असाल तर त्यात येतं वरिष्ठ कनिष्ठ कोणतंही. आपल्या एम पी एस सीच्या लेवलला तर काही येत नाही. एम पी एस सी विचारेल तुम्हाला खालीलपैकी कोणते राज्य. आता एकूण सहा राज्यात आहे मित्रांनो, कर्नाटक, उत्तर प्रदेश, बिहार, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र. तर मित्रांनो, युनिक गोष्ट ठरते, त्यामुळे कसं आहे. आणि आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेचे अठ्ठ्याहत्तर सदस्य. आता मित्रांनो, तसं पाहिलं ना तर आयोग काय म्हणतं माहिती आहे का, म्हणजे आपलं राज्यघटनेत काय लिहिलेलं आहे की एकशे एकोणसत्तरनुसार ते तुमच्या विधानसभेने पास करलेलं पाहिजे की आम्हाला विधान परिषद हवी आहे. हा एक मुद्दा आहे, कारण की हा इतका महत्त्वाचा काय आहे, कारण की ओडिसाने तेव्हा पास केलं होतं तेव्हा एम पी एस सीने प्रश्न विचारला होता की खाली कुठे पास करण्यात आलं. आणि आता पश्चिम बंगालचा मुद्दा पण आपण बघितलेला आहे की त्यांनी पास केलं होतं मागे, आणि कॅन्सलही करायचं असलं मित्रांनो तर ते विधानसभेला अधिकार आहे. आता रेड्डी साहेब म्हणजे आपले जे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहे, त्यांनी म्हटलं होतं की बुवा आम्हाला कॅन्सल करायचे, कारण की त्यांचे काहीतरी मनातले आमदार नव्हते किंवा त्यांचं म्हणणं होतं नको आहे आम्हाला, म्हणजे तो पॉलिटिकल अँगल असेल. पण आपण यातून एक लक्षात ठेवू शकतो की बुवा जर कधी निर्मिती किंवा तिचा भंग करणे त्याचं जे सजेशन आहे ते आपण आपली विधानसभा संसदेला सादर करत असते. तर मित्रांनो, अशी काही ठराविक संख्या सांगितलेली नाही आहे, पण काहीतरी हिंट दिलेली. एकशे एकाहत्तरमध्ये काय म्हणतं आपलं आर्टिकल की किमान चाळीस सदस्य तरी लागतील आणि एक तृतीयांश लागतील. आता तुम्ही म्हणसाल महाराष्ट्राचे दोनशे अठ्ठ्याऐंशी भागीला मी एक तृतीयांश करतो शहाण्णव, तर वाढवू शकते ना सरकार, वाढवू शकते, त्याच्यात काही वाद नाही. पण कसं आहे, नाही वाढवत ना, जे चालू आहे तसं चाल द्या आणि चाल द्या ना, कसं आहे काय तितकं तितकाच बोज येईल की पेमेंट कुठून द्यायचं, पेन्शन कुठून द्यायचं, बरं आहे ना आपल्यासाठी पण, राज्याच्या तिजोरीवर भार नाही पडणार. तर मित्रांनो, काय आहे माहिती आहे का, तर चाळीस सदस्य मिनिमम लागतात असं ठरवलेलं. मग आता गोव्याचेच जर चाळीस लोक आहे म्हणजे चाळीस आमदार आहे, तर ते कुठं ठरवतील, चाळीसपेक्षा कमी असणार नाही. हा मुद्दा असल्यामुळे छोट्या राज्यांमध्ये निर्मिती होऊ शकते का, नाही होऊ शकत. आणि मतदान प्रक्रिया कशी असते हिच्यात, म्हणजे आता एक पसंती क्रमाचं पर्चा भेटेल तुम्हाला, तिच्यावर तुम्हाला एक क्रमांक दोन क्रमांक असं लिहायचा. म्हणजे राष्ट्रपतीच्या निवडणुकीत जे आमदार खासदार लोक मतदान करतात अप्रत्यक्षपणे, तसंच हे अप्रत्यक्ष, हे प्रत्यक्ष म्हणजे आता तुम्ही म्हणता सर आम्ही तर प्रत्यक्ष करतोय, पण सर्व जनतेचा सहभाग नाही त्याच्यात. आणि काही राज्यपाल नियुक्ती आहे, म्हणजे जसं आताच मागे आपलं काही नामवंत ले संगीतकार, लेखक वगैरे लोकांना आता तिथं पाठवलेलं आहे. तर ते राज्यपाल स्वीकारत नव्हता, म्हणजे असं काही नसते, स्वीकारणार असते, पण आपलं मीडियालाच घाई झाले असते. कसं काही लगे ते माणूस लगे एका मिनिटातच करलं पाहिजे, तसं काही नाही. तो राजकीय मुद्दा होता, पण ते कोण कोण निवडून आलेले. आता भविष्यकाळात आपल्याला चार जोड्या विचारल्या की बुवा कला क्षेत्रातून कोणाला पाठवलेलं आहे, वाणिज्य क्षेत्रातून विचारू शकते ना आयोग. आयोगाला काय आहे, असेच तर मुद्दे पाहिजे की जो माणूस सामान्य प्रश्नांची कनेक्ट आहे, म्हणजे ज्याला रोजच्या अवेअरनेस आहे आणि आपलं जे पोथीपुराण आहे त्याचा युटिलाइज करता आलं पाहिजे ना. तर मित्रांनो, जेवढे उमेदवार उभे असताना तेवढ्यांना तुम्ही मतदान करू शकता. आणि असं हे नाही बरं का, ते म्हणजे तुम्हाला एक जरी नोंदवलं चालेल, पण तुम्ही नाही नोंदवत, मला नोटा पाहिजे, तर नोटा नाही का नाही, तर इलेक्शन कमिशनने सांगितलेलं आहे की आता लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये आणि राज्यसभेमध्ये ते नोटा कॅन्सल करलेलं आहे त्यांनी. तर मित्रांनो, तुम्हाला सहा राज्य ध्यानात ठेवायचे, तर तुम्ही असे जवळजवळ ध्यानात ठेवू शकतात एकामेकाला जवळजवळ. आता बेळगावीचा प्रश्न आपला चालू आहे, तामिळनाडू आंध्र भांडतच असतं. आता नेपाळच्या बाँड्रीवर हे दोघी राज्य, आता नेपाळ मागे आता चांगले वागायला लागले, मागे आपल्याशी काहीतरी वाद होता त्यांचा बॉर्डर बॉर्डर, तर मग आता ते दोन राज्य म्हणजे सहा, काही ध्यानात ठेवायला एवढं अवघड नाही. तर हे बघा मित्रांनो, आता पदवीधर आपलं दोन हजार सोळाला एस टी आयचे प्रश्न होता, पदवीधर मतदारसंघ विधानसभा सदस्याद्वारे निवडले जाणारे, राज्यपाल नियुक्त गण ग म्हणजे कौन्सिलचं जे गणपूर्ती करायची असली तर एक छेद दहा, एक छेद बारा, एक छेद तीन, एक छेद सहा. तर याच्याविषयी मी तुम्हाला जे सांगतो ना ते तुम्ही नोंदवा, तुमच्या नोट्स वगैरे असेल त्याच्यात नोंदवून द्या, म्हणजे कसं तुम्हाला कायम कामात येईल. आणि तुम्हाला जर तिथं जेवायला येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, म्हणजे एनकेन कसं आहे तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे, हा माझा हेतू आहे. तर हे बघा, एक छेद तीन विधानसभेकडून म्हणजे अठ्ठ्याहत्तरचे किती हो, सव्वीस. एक छेद तीन स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ते सोसायट्या विसायट्या असतात त्याच्याकडून निवडून दिले जातात, तर त्याचे सव्वीस आणि पदवीधर सात. आता हे सातच लोक आहे, पण सात लोकांनी प्रश्न मांडला तर आपले मांडू शकते ना, पण आपले मांडताना दिसते का आपल्याला पदवीचे किंवा शिक्षकांचे मतदान, त्यांचेही साताचे बिचाऱ्यांचे आपल्यासारख्याचे, पण त्यांचेही प्रश्न कोणी मांडेना, आपलेही प्रश्न मांडेना. आता ही निवडणूक आहे चांगली, तुम्ही मतदान करा, कोणीही करा, जे निवडून येईल त्यांना आपल्या तर शुभेच्छाची. पण एवढीच अपेक्षा आहे की गरिबाच्या लेकराकडे पाहून काम करायला पाहिजे थोडंफार. तर मित्रांनो, हे तर चालेलच आपलं. आता हे प्रश्न कसे विचारतात बघा, दोन हजार बाराचा प्रश्न आहे पी एस आयचा, तुमच्याकडे पी डी एफ वगैरे असेल नाही तर नेटून आयोगा साईडहून घेऊन घ्या की बुवा खालीलपैकी विधान परिषदेचे सदस्य कुठ कुठे कोणाकडून निवडून दिले जातात. त्यात एक मुद्दा होता चार नंबरचा, सरळ सेवाकडून. सरळ सेवा थोडी आहे, सरळ लोकांना थोडी जेवण तिथं, काही काही सिलेक्टेड लोकांनाचे ना, हां तिच्यात आता आपल्या इकडं सर्व गाव पंगत असते की विधानसभेला लोकसभेला, तर तसं नाही इकडं, इकडं लिमिटेड आहे. आणि त्याचा उद्देश पण तोच होता की बुवा असे काही लोकं भेटले पाहिजे स्किलफुल की आपल्या राज्य चालवलं. पण आता ते कितपर्यंत शक्य ठरलेलं आहे ते तुम्हालाच माहीत. आणि तुम्ही कोणत्या मतदारसंघाचे आहात ते कळवा, आणि तुम्ही मतदान करणार आहात का ते कळवा. म्हणजे कसं आहे, मलाही चांगलं वाटेल तुम्ही मतदान करणार असाल तर. त्याच्या तोच हेतू आहे आपला, मतदान करलं पाहिजे, जास्तीत जास्त टक्का वाढला पाहिजे आणि योग्य माणूस निवडून आला पाहिजे. तर हे बघा, आता दोन हजार चौदाचा एस टी आयचा प्रश्न आहे. कर्नाटक, आंध्र, तामिळनाडू, केरळ या दक्षिण राज्यापैकी केवळ दोन राज्यात विधान परिषद आहे असं म्हणता येते. आणि दोन नंबरचा काय, विधान परिषद कमीत कमी सात सदस्य असल्या संख्या असू शकते. आता चुकीचं आहे ना, मी तुम्हाला चाळीस सांगितले की ना आता. म्हणजे कसं आहे, आयोग असं आकड्यांवर याच्यावर त्यावर खेळेल आणि त्याचं उत्तर बरोबर आहे दोन आहे ना, कर्ना कर्नाटक, आंध्र. आता दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. आता दोन जून दोन हजार चौदाला काय निर्माण झालेलं आहे, त्याच्या अगोदर झालेली असेल एक्झाम, कारण की तेव्हा तेलंगणाही होतं ना, पण त्यांनी दिलेल्या वाक्याबाई पण ते बरोबर जमत होतं. पण तुम्हाला ध्यानात ठेवता आलं पाहिजे की आताच नवीन राज्य निर्माण झालं. आता कोण असं विचारू शकते ना, नुकत्याच कोणत्या राज्यात विधान परिषदेची तत्व नाही. आणि आपलं जुनं जर नॉलेज असले आणि खाली जम्मू काश्मीर असलं ना, आपण लक्ष देणार जम्मू काश्मीर नाहीच आहे ना, आता ते भंग झाले, आता ते युनियन टेरिटरी झाली. तर किती युनियन टेरिटरी आहे आणि किती स्टेट आहे ते तुम्हाला तुम्ही मला कळवायचं आहे, आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायचं. भरपूर जणांना कन्फ्युजन आहे आणि जर कधी चुकला चुकाल ना तर शिकाल मित्रांनो, म्हणजे लाजू नका आणि टाका. तर मित्रांनो, आपण आता काही जनरल माहिती पाहणार आहोत. म्हणजे एक विधान परिषद निवडणुकीत मत कसे नोंदवावं याच्याविषयी आपण माहिती घेणार आहे. आणि हा म्हणजे बा तुम्ही तिथे गेल्यावर तुमचा पेन स्वतःच वापरू नका. ते काय सांगताय की जांभळ्या शाईचा पेन आहे त्यानेच मत स्केच पेनने नोंदवा. आणि एक नंबर तुम्हाला जो वाटत असेल, म्हणजे बा सचिन ढवळे वाटत असतील किंवा नितीश कराळे वाटत असला तिकडं फिनिक्स करिअर अकॅडमीवाले किंवा सचिन ढवळे वाटत असले, किंवा समजून घ्या नाही हे दोघी एका ह्याच्यात नाही, ते नागपूरमध्ये ते नितीश सर आणि ती समजून घ्या बा मी उभा आहे, सोडा त्यांचा प्रश्न, मला तो मी तुम्हाला आवडतो आहे आमदार तर मला निवडून द्या, तुम्ही माझ्या विरोधात उभे आहे तुम्हाला दोन नंबर द्या, म्हणजे असं पसंतीक्रम आहे. आणि तुम्हाला जर वा नोटाचा ऑप्शन असल्यामुळे मिनिमम एक मत तर द्यावं लागणार मित्रांनो. आणि एक दिल्यावर मला द्यायचं नाही म्हटलं तरी चालून जाईल असं कुठं सांगितलेलं आहे. हे बघा, दवा दहावा मुद्दा आहे, आपली मतपत्रिका वैध ठरावी याकरता आपण पहिल्या पसंतीक्रमाचे मत नोंदवणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की मग फायदाच नाही ना, नोटा तर ऑप्शन नाही तुम्हाला काही. आणि ते आपलं आयोग सांगते खुनाखाना करू नका, मार्क करू नका, तशाच सूचना आहे किंवा आपण ते आयोगाचा पेपर घेतल्यावर सांगते ते कच्च्या कामातच करा तसंच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की यावेळेस मतदानास टक्का वाढेल, परिवर्तन घडेल? आणि माझं वैयक्तिकमध्ये की तुम्ही अशा माणसाला मतदान करा जो तुमचे प्रश्न मांडेल, आपले पदवीचे प्रश्न आहे, सी ई टीचे प्रश्न आहे, सी सॅट क्वालिफाय झाला पाहिजे नाही झाला पाहिजे, सर्व परीक्षा एम पी एस सीतून घेतल्या पाहिजे, शिक्षकांचे त्यांचे जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे, असे भरपूर मुद्दे मित्रांनो. तुम्ही यावेळेस जात पात धर्म काही न बघता जो माणूस मतदान करेल ना त्यांना मतदान करा. आणि आपल्या मित्रालाही तसंच कळवा की मतदान करायचं आहे बाबा एक तारखेला. आता याच्यात प्रॉब्लेम काय होतो, हे मतदान केंद्र ठराविक ठिकाणी असतात आणि एखादी बुद्रुक बाद्रुक खेड्याखुड्यावरचा माणूस आहे, त्याला जायलाच यायलाच शंभर किलोमीटर असेल ते सेंटर, पन्नास किलोमीटर असेल, तहसीलच्या ठिकाणी असेल, तर मग त्या माणसासाठी त्या दिवसाला मोफत बस वगैरे सुविधा करली म्हणजे खाजगी करते हो, खाजगी करते लोक, घेऊन जाते त्याला घरून आणि सांगते मला मत दे, त्याला काही अर्थ नाही. सरकारने करायला पाहिजे, त्याचा डिग्निटी पाळली जाईल ना की बा मी माझ्या हक्काने गेलो आणि मी माझ्या मताने. आता कसं थोडं दर्पण येतच की.
तो जो वैयक्तिक मुद्दा तो वेगळा होतो आहे. तर मित्रांनो, हा जो तुम्हाला दिसतोय विधान परिषद, याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, वाचा, शांततेने वाचा, आपल्या मित्रांना शेअर करा. तसंच आपले चॅनल तुम्हाला आवडलं असलं ना लाईक करा, नाही आवडलं ना आपलं तर डिसलाईक करा. आपलं काही म्हणणं नाही की डिसलाईक न करा, पण मतदान नक्की करा. माझं चॅनल डिसलाईक करल्यानं करल्या लाईक करल्यानं काही फरक पडणार नाही, पण मतदान न करल्यानं नक्कीच फरक पडेल. आपल्या आयुष्याचे प्रश्न मांडणारे लोकं जर गेले ना तर खरंच राहील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि जर तुम्हाला यू पी एस सी मराठीतून करायचं असेल, पूर्णपणे तयारी करायची असेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. मी तुम्हाला एम पी एस सीची तर गाईडलाईन्स देऊच शकतो, पण यू पी एस सी करूया. कारण की आता कसं आहे, आपल्याला U P M P S सीकडून U P S सीकडे व व वळावं लागेल. कारण की काय, इकडं जर कधी अशी एक्झाम होत नसल्या आणि घरचे जर काही करलं तर आपल्याला आपले क्षेत्र वाढावं लागेल. म्हणजे आपल्याला बँकिंग, एस एस सी. आता मला सांगा बरं का, तुमच्या पंचक्रोशीत एस एस सीला किती लागलेलं आहे? दरवर्षी पाच पाच दहा दहा हजार जागा निघतात, पण महाराष्ट्राचा टक्का का नाही आहे? मग त्यासाठी असे पदवीधरांनी मुद्दे मांडले पाहिजे ना की म मराठीमध्ये अवेलेबल करून द्या म्हणून पेपर. तिथं आपल्या पोराला हिंदीमध्ये मान्य आहे, आपली राष्ट्र आपले हिंदी आली पाहिजे, इंग्लिश आली पाहिजे, पण मराठीचा ते मराठीला का टाळायचं मग तुम्ही? तर ते असे मुद्दे मांडणारे आणि आपले हक्कासाठी लढणारे जर आमदार आपण पाठवले तर नक्कीच काहीतरी बदल घडेल. तरी तुम्ही मतदान करा, योग्य माणसाला मतदान द्या. आणि काही आपल्याला काही व्हिडिओ वेगळे रिक्वायरमेंट असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय भारत.